श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण दोन हजार पंचवीस हे नववर्ष कसं राहणार आहे. सर्वप्रथम आपणास या येणाऱ्या इंग्रजी नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी गोचर ग्रहांचं परिवर्तन या वर्षात होत आहे. ते कुठल्या राशीतनं गोचर करतील आणि कोणत्या तारखेला करतील तेही जाणून घेणं तितकंच आवश्यक आहे, म्हणून आपण सुरुवातीला ते जाणून घेऊयात. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेवांचं गोचर हे वृषभेतनं जे सुरू आहे ते गोचर मिथुनेतनं होण्यास सुरुवात होईल. त्याचबरोबर तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेवांचं गोचर मीनेतनं होण्यास सुरुवात होईल. याबरोबरच यावेळेसच दोन महत्त्वपूर्ण ग्रह आहेत जे वक्री अवस्थेमधनं आपलं गोचर करत असतात, तर त्या अनुषंगाने राहुदेवांचं गोचर सध्या स्थितीमध्ये मीन राशीतनं सुरू आहे. अठरा मे दोन हजार पंचवीस पासून राहुदेवांचं गोचर हे कुंभेतनं होण्यास सुरुवात होईल आणि केतुदेवांचं गोचर सिंह राशीतनं होण्यास सुरुवात होईल. आता हे महत्त्वपूर्ण गोचर आहे. वर्षभरासाठी तुम्हाला हे गोचर त्या त्या स्थानातनं देणारी मोठी फळं या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेणार आहोत. सुरुवातीला समजून घेणार आहोत गुरुदेव तुमच्यावर कशी कृपा करणार आहेत, कोणत्या बाबतीमधलं सुख प्राप्त करून देणार आहेत आणि सध्या स्थितीमध्ये म्हणजेच मे महिन्यापर्यंत गुरुदेव तुम्हाला कोणत्या गोष्टीतले मोठे बदल घडवणार आहेत. पंधरा तारखेपर्यंत गुरुदेवांचं हे गोचर दशमातनच होणार आहे, त्यामुळे तुमचा उद्योग, व्यवसाय, नोकरी या सगळ्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल, परिवर्तन किंवा त्या गोष्टींकडे तुमचं दुर्लक्ष होत असेल तर पुन्हा लक्ष केंद्रित करून देणं असे शुभ संकेत संपूर्ण तुम्हाला मे महिन्यापर्यंत आहेत. लाभस्थानातनं गुरुदेवांचं गोचर होणं म्हणजे तुम्हास अकरावा गुरु सुरू होणं. ज्यावेळेस अकराव्या गुरुचं गोचर तुम्हाला लाभातनं जेव्हा होतं त्यावेळेस विशिष्ट बदल आणि त्यातनं मोठे लाभ असे पुण्यफळ प्राप्त होते. गुरु महाराज ज्या ठिकाणी जातात तेथे भरभरून देत असतात. तुम्हाला लाभस्थानातले गुरु महाराज तुमच्या कामातनं, उद्योग व्यवसायातनं मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती आणि त्याचबरोबर ऐश्वर प्राप्ती करून देण्यासाठी नक्कीच बांधील आहेत. गुरु महाराज धनस्थानावरती पंचमदृष्टीने पाहतील. मे महिन्यापर्यंत तुम्हाला कोणत्या गोष्टी, कोणत्या जबाबदाऱ्या येणार आहेत ते समजून घेऊयात. तुम्हाला मोठ्या गुंतवणुकी करायच्यात, नक्की करा मे महिन्यापर्यंत, त्याच्यातनं लाभ प्राप्त होईल. कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही आहात तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत, त्यामध्ये सुयश प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांचं हे गोचर म्हणता येईल. त्याबरोबर गुरुदेवांची सप्तम दृष्टी चतुर्थ स्थानावर येईल, म्हणजेच तुम्हाला वास्तूचे आणि वाहनाचे सौख्य प्रदान करून देतील. तुम्ही बिल्डर व्यावसायिक असाल, तुमच्यासाठी लाभाची संधी वारंवार निर्माण करून देतील. याबरोबर गुरुदेवांची नवम दृष्टी ही तुमच्या षष्ठ स्थानावर येईल. षष्ठ स्थान हे हितशत्रूंचं आहे, रोगांचं आहे. काही अंशी तुम्हाला आता सध्या कुठल्या आजारपणात तुम्ही जात असाल, त्वचा विकार, कंबरदुखी, पायदुखी, तर या आजारातनं सुद्धा तुम्हाला बाहेर पडण्यासाठीचा कालावधी मे पर्यंतचा अतिशय उत्तम असा म्हणता येईल. सध्या वृषभ राशीतनं तुमच्या कर्मस्थानातनं गोचर करताना दिलेलं फळ.
गुरुदेव परिवर्तित झाल्यानंतर कोणती फळे देणार आहेत तेही समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा लाभाच्या मोठ्या संधी निर्माण करून देणं, प्रमोशनचे चान्सेस वाढणं, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या नोकरीनिमित्त बाहेर देशात, बाहेर राज्यात जायचंय तर त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करताय, त्या प्रयत्नांना यश प्राप्त करून देणं, असे पुण्यफळ तुम्हाला गुरु महाराजांच्या कृपेने मिळेल. आता आपण मोठे परिवर्तन दुसरे घडणार आहे ते म्हणजे शनी महाराजांचे. शनी महाराज हे मीन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील तीस मार्च नंतर. राहुदेव आणि शनिदेव जेव्हा एकत्रितरित्या गोचर करतात आणि तेही अष्टमस्थानातनं, त्यावेळेस तुम्हाला कुठलेही संशोधन कार्य तुम्ही करताय तर त्या कार्यामध्ये व्यत्यय येणं, अडचणी निर्माण होणं असे काहीसे कुयोग आणतात किंवा विनाकारण वादावाद या काही गोष्टींचं तुमच्या मागे काहीशा गोष्टी लागून देणं असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ शनी महाराज राहुदेव एकत्र आल्यानंतर होतात. मग हे परिवर्तन तुम्हाला झाल्यानंतर बदल काय होतील, तर तुम्हाला एखादी कोर्ट केस सुरू असेल तुमच्या मागे किंवा दिवाणी खात्यामध्ये किंवा पोलीस खात्यामध्ये तुम्ही कर्मचारी म्हणून काम करताय तर तुमच्यासाठी थोडासा ताणतणाव, मानसिक तणाव निर्माण करून देणारा काळ हा तो म्हणता येईल. यानंतर मात्र म्हणजेच अठरा मे नंतर, तीस मार्च ते अठरा मे नंतरचा जो कालावधी असेल तो तुमच्यासाठी संधीचा असेल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गुणगौरव प्राप्त करून देणारा असा असेल, परंतु तुम्ही पोलीस, मिलिटरी खातं, अग्निशामक दल, त्याचबरोबर दिवाणी न्यायालय खातं या संदर्भातले कामं तुम्ही करत असाल, तिथे तुम्ही कर्मचारी म्हणून किंवा न्यायाधीश म्हणून तुम्ही कार्यरत असाल तर तुमच्यासाठी मोठा टास्क असणार आहे. या दरम्यान महत्त्वपूर्ण कार्यांना तुम्हाला हात घालावा लागणार आहे, त्यात निर्णय द्यावे लागणार आहेत. काही अंश तुम्हाला ते निर्णय देताना, काही निर्णय घेताना मनस्ताप अशा काहीशा गोष्टी होऊ शकतात, त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. सिंहरास तुमची आहे, प्रचंड मानी स्वभाव आहे, कुणाच्यावरही तुमचा पटकन विश्वास बसत नाही. अगदी विश्वास बसला तर त्या व्यक्तीसोबत तुमची घनिष्ठ मैत्री होते असा तुमचा स्वभाव आहे. ज्या वेळेस शनी महाराज अष्टमातनं गोचर करतील त्यावेळेस मात्र तुम्हाला काही अंशी असे दुष्परिणाम देणार आहेत की तुमचे जे काही मित्र मैत्रिणी आहेत यांच्यासोबत किरकोळ प्रमाणामध्ये वादाचे प्रसंग येऊ शकतात. पण हा कालावधी फार मोठा नाही. राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला या काही अडचणी आहेत त्या कमी होतील, पण अठरा मे नंतर. तसेच महापरिवर्तन राहुदेव सुद्धा करतायत. राहुदेव तुम्हाला काय फळ देणार आहेत या संपूर्ण वर्षभरामध्ये? राहुदेव हे प्रत्येक कामामध्ये मनोइच्छित कामना पूर्ण करून घेण्यासाठी प्रवृत्त करत असतात. मानसिक बळ वाढवणं, महत्वाकांक्षा वाढवणं, जिद्द निर्माण करून देणं हे सर्व कार्य आपण राहुदेवांवरनं पाहत असतो. राहुदेवांचं गोचर हे अष्टमातनं होत आहे आणि अठरा मे नंतर ते तुमच्या सप्तम भावातनं गोचर करतील. म्हणजेच संशोधक वृत्ती वाढणार आहे, चिकित्सा वाढणार आहे, महत्वाकांक्षा वाढणार आहेत या नववर्षामध्ये.
त्याचबरोबर सप्तमातनं जेव्हा अठरा मे नंतर गोचर करतील त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जोडीदाराबाबतीमध्ये किरकोळ अंशी मत मतभेद, वादवाद असे काहीसे तणावदायी प्रसंग सुद्धा निर्माण करून देणार आहे. विशेष काळजी तुम्ही त्या दरम्यान घ्यायची आहे मे नंतर. आता राहुदेवांची आणि केतुदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला विवाहाचं कार्य करून घ्यायचं आहे, संपन्न करून घ्यायचं आहे. जेव्हा लग्नस्थानामध्ये केतुदेव येतात आणि सप्तमात राहुदेव येतात त्यावेळेस विवाह कार्याला सुद्धा थोडीशी गती मंदावतात आणि तुमचं विवाहाचं कार्य थोडंसं मनासारखं होण्यामध्ये विलंब होतो. मग हे अशुभ परिणामकारक फळ तुम्हाला प्राप्त होऊ नये, त्यांची कृपा प्राप्त व्हावी यासाठी उपासना काय कराल, नवग्रह मंत्रातील राहुदेवांचा आणि केतुदेवांचा संपूर्ण जो जप आहे तो तुम्हाला रोज म्हणायचा आहे. ते न झाल्यास रीम राहवे नमः रीम केतवे नमः हा जप केलास तरी सुद्धा उत्तम तुम्हाला फलप्राप्ती प्राप्त होईल आणि राहुदेवांची कृपा आणि केतुदेवांची कृपा प्राप्त होईल. गुरु महाराजांचं बळ तुम्हाला विशेष फळ फळ देणारा असं ठरणार आहे, ते म्हणजे पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर. मग हे फळ प्राप्त करून घ्यायचंय, तुमच्या शिक्षणासाठी तुम्हाला बाहेर देशात जायचंय आणि त्यातल्या अडचणी दूर करायच्या आहेत. एम एस करताय तुम्ही किंवा एम बी बी एस करताय, त्या शिक्षणामध्ये तुम्हाला उच्च पद किंवा तुम्हाला डिग्री प्राप्त करून घ्यायची आहे. या सगळ्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे दत्त महाराजांची सेवा. नामस्मरणातनं तुम्ही नक्कीच तरले जाणार आहात. तुमच्या जीवनामधील जे येणारा संघर्षाचा काळ आहे, जो काही अंशी तीन महिन्याचाच आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा तुमचं अभ्यासातलं लक्ष विचलित होऊ शकतं. म्हणून काय करायचं आहे तर संपूर्ण वर्षभरासाठी तुम्ही दत्त उपासना करू शकता. किमान तुमचा मार्च ते मे या दरम्यान तुम्हाला दत्त उपासना आणि मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर ही झाली उपासना तुम्हाला वर्षभरासाठी. ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक दाम्पत्यांसाठी गुरु कितवा आहे तेही समजून घेऊयात. तर तुमच्या राशी कुंडलीनुसार गुरुदेव तुम्हाला आता सध्या स्थितीमध्ये दशमात्न गोचर करतायत, म्हणजे दहावा गुरु सुरू आहे आणि तदनंतर म्हणजेच पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला अकरावा गुरु सुरू आहे. त्यामुळे दहाव्या आणि अकराव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य नक्कीच सिद्धीत जाऊ शकतं. त्यामुळे विवाह कार्यासाठी प्रयत्न तुम्हाला या संपूर्ण वर्षभर करण्यास काही हरकत नाही. त्याचबरोबर शनीची ढय्या यासाठीचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्या समोर लवकरच घेऊन येत आहे. परंतु शनी महाराजांची ढय्या सुरू होणं किंवा पनौती सुरू होणं असं आपण म्हणूयात. तर पनौती सुरू होणं म्हणजे काय, तर शनी महाराज तुमच्या अष्टमस्थानातनं ज्यावेळेस गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला शनीची ढय्या सुरू झाली असं म्हटलं जातं. शनी महाराज चतुर्थातनं आणि अष्टमातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या राशीला अडीच वर्षासाठी ते शुभ आणि अशुभ परिणामकारक फळे देत असतात. मग यांच्यासाठीचा सेपरेट व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याबद्दलची सविस्तर माहिती देईल. पण या माध्यमातून हेही सांगू इच्छिते की तुम्ही मारुती स्तोत्र का वाचायचं आहे. तीस मार्च नंतर डिसेंबरच्या डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत तुम्हाला मारुती स्तोत्र वाचण्याचा सल्ला मी या माध्यमातून देऊ इच्छिते. संपूर्ण विश्लेषण मी त्या व्हिडिओमध्ये नक्कीच करणार आहे.
तर आज आपण सिंह राशीच्या जातकांना दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं राहणार आहे याची माहिती घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.